आषाढी एकादशी निमित्ताने गोकर्ण महादेवाचे हजारो भाविकांनी घेतले दर्शन. गोकर्ण माळरानावर अवतरली पंढरी, वन विभागासह पोलिसांचा कडक बंदोबस्त. औंढा नागनाथ येथील वन विभागाच्या गोकर्ण माळरानावर असलेल्या गोकर्ण महादेवाची आषाढी एकादशी निमित्ताने यात्रा भरत असते. गोकर्ण महादेवाची यात्रा ही आषाढी एकादशीलाच भरत असते. गोकर्ण माळरानावरील उंच डोंगरावर गोकर्ण महादेवाचे मंदिर आहे. औंढा पंचकोशीतील भाविक भक्त या गोकर्ण महादेवाच्या दर्शनासाठी सकाळी 5 वाजल्यापासून गर्दी करतात. गोकर्ण महादेव हा जागृत देव असून भाविकांची खूप मोठी श्रद्धा आहे. त्यामुळे आज या ठिकाणी हजारो भाविकांनी गोकर्ण महादेवाचे दर्शन घेतले. दरम्यान आषाढी एकादशीनिमित्त गोकर्ण महादेवाच्या दर्शनासाठी येथे मोठे गर्दी होते. वन विभागाच्या परिसरात निसर्गाच्या सानिध्यात असल्याने येथे पंचकोशीतील भाविक डोंगर चढून दर्शनासाठी येतात. सोबत फराळाचे साहित्य आणून वनभोजनाचा आनंद घेतात. हर हर महादेवाच्या गजराने माळरान दुमदुमून गेले.